नमस्कार, मी ऋतुजा बडवे, कोल्हापूर. आज पुन्हा एका नव्या विषयावर तुमच्याशी गप्पा मारायला आले. कला. नाही, माफ करा, कला हे कुठल्या मुलीचं नाव नसून आपल्या आजूबाजूचे आपल्याला प्रत्येक वेळी सांगतात काहीतरी कला जोपास, कुठली तरी कला अंगीकार. याचा थोडक्यात अर्थ काय माहितीये? आपल्या सर्वांगीण विकासासाठी एखादे छान काहीतरी आपण नवीन शिकणं, यालाच म्हणतात कला जोपासणं. हा, फक्त शिकण्यासाठी नाही हा, स्वतःच्या आनंदासाठी सुद्धा आपण ह्याचा वापर करूच शकतो की. एखादा चित्रकार कॅनव्हासवर सहज चित्र रेखाटतो, ते काही कुणाला दाखवण्यासाठी असतं का प्रत्येक वेळी? नाही ना, त्याच्या आनंदासाठी असतं. एखादा गायक जेव्हा सगळ्या शेकडो लोकांसमोर काहीतरी गातो, त्यावेळी फक्त ते काही त्या लोकांना दाखवण्यासाठी असतं तर नाही, त्याला त्याच्यातून काहीतरी आनंद मिळतोय म्हणून असतं. तसंच कला ही प्रत्येकाला काही ना काहीतरी आनंद देते. हा, मलाही काहीतरी कला शिकायची होती. मग मी ठरवलं की आपण हार्मोनियम शिकूया. तसं बघायला गेलं तर माझ्याकडे थोडेसे कमीच पेशन्स आहेत. मग मीच ठरवलं, आपल्यातला संयम वाढण्यासाठी आपल्याला कला शिकली पाहिजे. मग मी हार्मोनियम शिकायला सुरुवात केली. सुरुवातीला दहा मिनिटं एका ठिकाणी मांडी ठोकून बसणं अवघड व्हायला लागलं शाळेत असताना. मग काय, आता कसं आहे, अकरा ते पाच शाळा कंपल्सरी असल्यामुळे जावंच लागायचं. पण शाळेतनं दमून आल्यानंतर खेळाचा वेळ बाजूला ठेवून आठवड्यातले दोन दिवस एका ठिकाणी दहा मिनिटं शांत बसणं खरंच अवघड होतं. पण म्हटलं की नाही, तुला पुढे जाऊन काहीतरी कलात्मक करायचं असेल तर तुला आत्ता काहीतरी कला शिकली पाहिजे. मग हार्मोनियम शिकायला सुरुवात केली. हार्मोनियम सुरुवातीला अवघड जायला लागलं, पण जसजसं शिकायला लागले तसं त्यात गोडी निर्माण झाली. मग हळूहळू त्याच्या तीन परीक्षा दिल्या. मग नंतर विचार आला थोडंसं कॉलेजला वगैरे गेल्यावर की आपण एकविसाव्या शतकात आहोत, आता आपल्याला गिटार शिकलं पाहिजे. मग मी गिटार शिकायला सुरुवात केली. गिटार आधी सोपं वाटलं होतं, मस्त त्याच्यावर अशी रॉकिंग स्टाईलमध्ये गाणी वगैरे वाजवीन असं वगैरे वाटायचं. पण तो सगळा भ्रमाचा भोपळा गिटार हाता हातात घेतल्यावर फुटला. हा, मी गिटार अर्धवट सोडलं नाही, मी अजूनही गिटार वाजवते.
दोन वर्ष झाली मला गिटार शिकून, पण आता गिटार गिटारवर थोडा का होईना पण हात व्यवस्थित चालतो. मग माझ्या संगीत व नाट्यशास्त्र विभागात काही मुला मुलींना तबला वाजवताना बघितलं आणि असं वाटलं की आपणही तबला शिकावा. माझ्या एका मैत्रिणीला म्हटलं, मला शिकवशील का? तर तिने हो म्हणून सांगितलं. सुरुवातीला तबला हातात घेतल्यानंतर हात ठेवून दोन मिनिटं ते नुसतं धा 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 वाजवून वाजवून हात दुखायला लागला. म्हटलं कसं वाजवणार? तर म्हणलं नाही, आपल्याला जर आवडत असेल तर आपल्याला ते करायला पाहिजे. मग तबला शिकायला सुरुवात केली. हा, पण सध्या तबला शिकणं हे चालूच आहे. इतक्यात तो येणार नाही हे मात्र नक्की, पण प्रयत्न तर मी करत राहणार. एखादी नवीन गोष्ट मिळाली, एखादी नवीन छान कल्पना सुचली की ती अंगीकारता आली पाहिजे. दुसऱ्यांसाठी नाहीये, स्वतःच्या आनंदासाठी. मग मी हळूहळू काय केलं, काही नवीन वाचलं, काही नवीन पाहिलं, कुठेतरी काहीतरी छान ऐकलं की ते लिहून ठेवायला लागले. एखादा नवीन चित्रपट पाहिला की त्यावर काहीतरी लिहायचं, एखादं नवीन नाटक पाहिलं की त्यावर आपली मतं मांडायची, एखादं पुस्तक वाचलं तर त्या ठिकाणी मी असते तर काय अशी कल्पना करून त्यावर लिहायला लागले. थोडक्यात काय तर या सगळ्या गोष्टीतून मला फक्त आनंद मिळायला लागला. माझी शब्दसंपत्ती वाढायला लागली. कधी कधी असंही व्हायला लागलं की त्या क्षणी लिहिलेला शब्द हा त्या क्षणी बरोबर वाटायचा किंवा त्या परिस्थितीला अनुकूल वाटायचा. पण एक थोड्या दिवसांनी तीच कविता किंवा तोच लेख उघडून बघितला की असं वाटायचं, अरे नाही, इथे हा शब्द टाकला तर, इथे हे वाक्य बदललं तर, मग ते पुन्हा बदलायचं आणि पहिल्यापासून सगळं परत वाचायचं. थोडक्यात काय तर आपल्या मनात आलेले नवनवीन विचार, नवनवीन संकल्पना याला एक मोकळी वाट मिळायला लागली. माझं कसं आहे सांगू, मला एखादी नवीन कविता सुचली, एखादं नवीन काही सुचलं की ते मेंदूतून कागदावर येणं गरजेचं असतं. जोपर्यंत ते मनात साचलेलं त्या कागदावर रित होत नाही तोपर्यंत आतून मला मोकळं झाल्यासारखं वाटत नाही. मग मी मस्त अगदी फुल ऑन कॉन्फिडन्समध्ये मस्त मांडी ठोकते आणि एका बैठकीत सगळं लिहून काढते. मग त्याच्यातल्या चुका, त्याच्यातली दुरुस्ती, त्याच्यातला बदल जो काही करायचा आहे तो शांतपणे बसून, त्याच दिवशी असं नाही पण कधीतरी दोन दिवसांनी, महिन्यांनी, वर्षांनी सुचतं, पण तो करते आणि मग पुन्हा पुन्हा तेच वाचते. सुचत तर राहतच, सुचणं कधीच बंद होत नाही.
एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर एखादी गोष्ट सुचत असते हे नक्की. सुचणं कधीच बंद होत नाही. माणसाचा मेंदूच इतका कलात्मक असतो की त्याच्या मेंदूत वेगवेगळ्या कलात्मकतेने विचार येत असतात. ते फक्त अंगीकारले पाहिजेत आपल्या आनंदासाठी, स्वतःच्या आनंदासाठी. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि हो, तुम्हीही कुठली कला अंगीकारली आहे हे मात्र मला नक्की सांगा हा. तोपर्यंत मी माझा तबल्याचा रियाज चालू ठेवते. Bye bye.